नमस्कार मित्रांनो, evolution hub चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आणि मेगा भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाच्या बातम्या प्रसारित होत आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत आरोग्य विभागामध्ये प्रचंड प्रमाणात भरती केली जात आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 4 प्रकारच्या जाहिराती, 4 जिल्ह्यांच्या जाहिराती पाहणार आहोत मित्रांनो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व जिल्ह्यांची व्यवस्थित माहिती दिली आहे. त्याआधी एक महत्त्वाची सूचना, evolution hub चॅनलमार्फत आपण ऑनलाईन इंग्लिश ग्रामर कोर्स वितरित करीत आहोत. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश ग्रामर सोडवण्यात अडचणी येत असतील त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला एक डेमो लेक्चरची लिंक दिलेली आहे, ती लिंक बघावी, तो लेक्चर बघावा आणि व्हिडिओ चांगला वाटल्यास, आवडल्यास व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. मित्रांनो, आगामी येणाऱ्या परीक्षेमध्ये इंग्लिश ग्रामर हा खूप मोठा विषय आणि महत्त्वाचा विषय ठरणार आहे आणि ते ग्रामरचे नियम जे आहेत ते समजून गेले तर इंग्लिश ग्रामर सोप्या पद्धतीने सोडवता येतं मित्रांनो. म्हणून कोर्स जॉईन करायचा असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एकूण 4 प्रकारच्या जाहिराती आपण बघणार आहोत. 4 जिल्ह्यांच्या जाहिराती आहेत मित्रांनो, वन बाय वन आपण बघणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. सर्वात पहिली जी जाहिरात आहे त्यात भरपूर प्रमाणात पदे उपलब्ध आहेत मित्रांनो आणि ती पदे मित्रांनो बघा, क्लास 1ची पदे आहेत 142 आणि त्यानंतर बघा कुठले ते क्लास 1चं पद, पाठ्यनिर्देशक हे पद आहे. त्यानंतर सार्वजनिक आरोग्य परिचारिका यांची 126 जागा आहेत. प्रवर्गनिहाय सर्व चार्ट दिलेला आहे मित्रांनो आणि ह्या जागा ज्या आहेत त्या मुंबई जिल्ह्याच्या आहेत मित्रांनो, मुंबईमध्ये जागा निघालेल्या आहेत. त्यानंतर पुढचं पद जे आहे मित्रांनो, बाल रुग्णतज्ञ परिचारिका मित्रांनो, 94 पद आहेत त्या. आणि त्यानंतर मनोरुग्णतज्ञ परिचारिका त्यांची 89 पदे आहेत मित्रांनो. तर अशा पद्धतीने भरपूर प्रमाणात विविध पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. संबंधित याची डिटेल्स माहिती खाली आहे, शैक्षणिक पार्श्वभूमी वगैरे बघा, व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला सविस्तर यासंबंधी माहिती उपलब्ध करून दिली जाईल मित्रांनो. हे बघा, सगळ्या गोष्टी याच्यात डिटेल्स दिलेल्या आहेत. तो व्हिडिओ पॉज करून तुम्ही वन बाय वन बघा. आणि त्यानंतर सेकंड आपण जाहिरात बघूया. दुसरी जी जाहिरात आहे मित्रांनो ती गोंदिया जिल्ह्याची आहे. बघा, गट क संवर्गातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबत आणि यात आरोग्य सेवक पदासाठी जागा आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 50% यांच्या 24 जागा उपलब्ध आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 40%च्या जागा देखील उपलब्ध आहे. एकूण 14 जागा उपलब्ध आहेत. जागांचा तपशील दिलेला आहे प्रवर्ग वाईज मित्रांनो. 2400 हे ग्रेड पे आहे या पदासाठी मित्रांनो आणि याची सर्व डिटेल्स इथे उपलब्ध करून दिलेली आहे. आणि ह्या सगळे जे PDF स्वरूपातले व्हिडिओ आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेले आहे आपण. त्याची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तिथं जाऊन विद्यार्थ्यांनी बघावं.
त्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ बघूया. पुढचा जो जिल्हा आहे मित्रांनो तो भंडारा जिल्ह्यात जागा निघालेल्या आहेत आणि यामध्ये देखील आरोग्यसेवक या पदासाठी जागा उपलब्ध झालेल्या आहेत मित्रांनो. बघा, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 50% यांच्या 41 जागा आहेत मित्रांनो आणि जागांचा तपशील इथं दिलेला आहे. पुढचा जो आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 40% मित्रांनो, त्यांच्या देखील 7 जागा उपलब्ध झालेल्या आहेत मित्रांनो आणि या जागांमध्ये बदल होऊ शकतो, वाढ होऊ शकते मित्रांनो. तर बघा, ही शैक्षणिक अर्हता त्याची दिलेली आहे आणि ह्या सर्व PDF जे आहेत ते आपल्या इव्होल्युशन हबच्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेले आहेत मित्रांनो. 500 रुपये ओपनसाठी फी आहे, मागासवर्गीय 300, सर्व क्रायटेरिया जो जनरल आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा जिल्हा आहे त्याचा व्हिडिओ बघूया आपण. तर हा पुढचा जिल्हा आहे मित्रांनो गडचिरोली जिल्हा. या गडचिरोलीमध्ये देखील आरोग्यसेवक कर्मचाऱ्यांच्या भरपूर जागा उपलब्ध आहेत मित्रांनो. 50%साठी 12 जागा उपलब्ध आहेत आणि 50% पुरुष पेसा वरती नॉन पेसा आहे 12 जागा, 50% पुरुष पेसा क्षेत्रामध्ये 50 जागा उपलब्ध आहेत. त्यानंतर पुढे बघा 40% नॉन पेसामध्ये 9 जागा उपलब्ध आहेत मित्रांनो आणि 40% पेसामध्ये 22 जागा उपलब्ध आहेत. तर अशा एकूण विविध प्रवर्गांमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांच्या जागा देखील आरोग्यसेवक पदासाठीच्या उपलब्ध आहेत आणि बाकी सगळा क्रायटेरिया जो आहे तो जनरल क्रायटेरिया आहे फीसचा वगैरे. त्यानंतर अशा पद्धतीने मित्रांनो आपण एकूण 4 जिल्ह्यांच्या या जाहिराती पाहिलेल्या आहेत आणि अजूनही ज्या जाहिराती आहेत त्या असाच बंचमध्ये आपण उपलब्ध करून देणार आहोत. सर्व जाहिराती आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केलेल्या आहेत आणि त्याच्या खाली लिंक दिलेली आहे मित्रांनो. तर तो व्यवस्थित सगळ्या लिंक्स फॉलो करा आणि सविस्तर जाहिरात ते टेलिग्राम चॅनलला जाऊन बघा आणि टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा मित्रांनो. हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.